नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम वेगळ्या पद्धतीने अजिबात कडू न होणारी कारल्याची चमचमीत भाजी. तर त्यासाठी मी इथं 6 मध्यम आणि छोट्या आकाराची कारली घेतलेली आहेत आणि त्यावरचा थोडा थोडा भाग चाकूने काढून घेतला आहे. त्यानंतर त्याचे मी 4 भाग करून घेतलेले आहेत, म्हणजे 4 काप करून घेतलेले आहेत. हे बघा अशा पद्धतीने, जसे आपण वांग्याचे करतो त्या पद्धतीने. आणि त्यामधल्या थोड्या अगदी 2-3 बिया काढून टाकलेल्या आहेत. कारली जर कोवळी असतील तर बिया काढायची काहीच गरज नाही, फक्त कारली जर मोठी असतील तर थोड्याशा बिया काढून घ्यायच्या. त्यानंतर एका बाउलमध्ये चिमूटभर हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर सर्व कारली या पाण्यामध्ये टाकून घ्यायची आणि 10 ते 15 मिनिट आपण कारली या पाण्यामध्ये अशीच बुडवून ठेवणार आहोत, म्हणजे या कारल्याचा कडवटपणा कमी होतो. पाणी थोडंसं कमी होतं यासाठी मी थोडंसं पाणी अजून टाकलेलं आहे. कारली पाण्यामध्ये ठेवून आपण इकडे बाकीची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये मी 2 मोठ्या आकाराचे कांदे असे पातळ उभे काप करून घेतलेले आहेत. आता कांदा छान आपल्याला गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता कांदा व्यवस्थित असा परतून झालेला आहे. आता यामध्ये टाकूया आपण लसूण आणि आलं. तर मी इथं 6 ते 7 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे 2 तुकडे करून टाकलेले आहेत. आता लसूण आणि आलंसुद्धा आपल्याला थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. लसूण आणि आलं थोडंसं परतून झालं की यामध्ये अर्धी छोटी वाटी सुकं खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत आणि अर्धी छोटी वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. सोबतच 2 हिरवी मिरचीसुद्धा घेतली आहे. चमच्याने मोजलं तर 2 चमचे सुकं खोबरं आणि 2 चमचे मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे छान लालसर असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे शेंगदाणे आणि खोबरं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं अगदी व्यवस्थित असा मसाला भाजून तयार झालेला आहे. गार होण्यासाठी साईडला काढून घेऊया. आता कारलीसुद्धा पाण्यामध्ये ठेवून 10 ते 15 मिनिट झालेली आहेत. आता अशा पद्धतीने हाताने घट्ट पिळून यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपण सर्व कारली एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर मी इथं एका प्लेटमध्ये सर्व कारली काढून घेतलेली आहेत. त्यानंतर आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठ्या आकाराच्या टोमॅटोच्या मी अशा मोठ्या मोठ्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. सोबतच आपल्याला आपण जो मसाला भाजून घेतलेला होता तो सर्व मसाला यामध्ये घालून घ्यायचा आणि पाणी न घालता आपल्याला मिक्सरला बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. जर वाटलं जात नसेल तर अगदी थोडंसं यामध्ये पाणी टाकायचं आणि छान अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथं मसाला अगदी व्यवस्थित असा आपला वाटून तयार झाला आहे. त्यानंतर आता आपल्याला कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण सर्व कारली टाकून घेणार आहोत. आणि दोन्ही साईडने आता आपल्याला मीडियम गॅसवरती छान अशी कारली परतून घ्यायची आहेत. त्याचा कलर चेंज होईपर्यंत एक 3 ते 4 मिनिट कारली व्यवस्थित अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहेत. यामुळं karlyachi bhaji अजिबात कडू लागत नाही आणि चवीला अतिशय टेस्टी लागते. ट्राय करून बघा एकदा.
तर तुम्ही इथं बघू शकता कारल्यांचा कलर चेंज झाला आहे आणि अगदी ब्राऊन अशी कारली झालेली आहेत. दिसायलासुद्धा अगदी छान दिसत आहेत. असं केल्यामुळं कारली शिजतानासुद्धा पटकन शिजली जातात आणि भाजीसुद्धा आपली लवकर तयार होते. तर कारली परतून झालेली आहे तेलामध्ये, एक 3 ते 4 मिनिट लागतात. त्यानंतर आपण सर्व कारली एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मस्त अशी कारली आपली परतून तयार आहेत, साईडला काढून ठेवलेली आहेत. त्यानंतर आता आपण त्याच कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आणि आपण जे वाटण तयार केलेलं होतं मिक्सरमध्ये ते सर्व वाटण तेलामध्ये टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये परतून झाल्यानंतर 1 मिनिटभर तेलामध्ये परतून झालं की आता आपल्याला यावरती झाकण लावायचं आहे आणि परत 1 मिनिटभर आपण हा जो मसाला आहे तो शिजवून घेणार आहोत मंद आचेवरती. 1 मिनिटानंतर झाकण काढूया. तर मसाला तेलामध्ये छान असा व्यवस्थित शिजलेला आहे. थोडंसं चमच्याने परत एकदा परतून घेऊ. आता यामध्ये आपण काही कोरडे मसाले घालून घेणार आहोत. तर मी इथं 1 चमचा काळं तिखट टाकलेला आहे, म्हणजेच काळा मसाला, पाव चमचा हळद, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा आमचूर पूड म्हणजे आमचूर पावडर, 1 चमचा धनिया पावडर आणि 1 चमचा मी इथं चिकन मसाला टाकलेला आहे. आता सर्व कोरडे मसाले चमच्याने व्यवस्थित असे एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे. ही जी भाजी आहे चवीला अगदी अप्रतिम लागते. चपाती भाकरीसोबत खाऊ शकता, एकदम टेस्टी लागते. तर मसाला व्यवस्थित असा परतून झालेला आहे. यामध्ये मी इथं 1 वाटी गरम पाणी टाकून घेतलं आहे. पाणी टाकून मसाला थोडासा परत एकदा परतून घ्यायचा. व्यवस्थित असं परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर आता यावरती आपण परत एकदा झाकण लावून घेणार आहोत. झाकण लावून एक 2 ते 3 मिनिट मंद आचेवरती आपल्याला ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. तर 2 ते 3 मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे आणि छान अशी आपली इथं ग्रेव्ही शिजून तयार झाली आहे. थोडंसं परतून घेऊ. आता यामध्ये आपण जे कारली फ्राय करून घेतलेली होती ती सर्व कारली यामध्ये टाकून घेऊया आणि चमच्याने व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ. अगदी टेस्टी ही karlyachi bhaji तयार होते. तुम्हाला जरी karlyachi bhaji आवडत नसेल तर या पद्धतीने एकदा karlyachi bhaji बनवून बघा. आठवड्यातून 2 ते 3 वेळेला ही भाजी तुम्ही नक्कीच बनवाल, एवढी टेस्टी ही भाजी तयार होते. त्यानंतर मी इथं एक छोटा चमचा गूळ टाकलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकला तरीही चालेल, कारण या पद्धतीने बनवलेली karlyachi bhaji अजिबात कडू होत नाही. मी फक्त एक छान अशी टेस्ट येण्यासाठी यामध्ये गूळ टाकलेला आहे, नाही टाकलं तरीही चालेल. गूळ टाकून व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मी परत यामध्ये 1 वाटी गरम पाणी टाकलेलं आहे, कारण आपल्याला कारली शिजवून घ्यायची आहेत. फक्त आपण ही फ्राय करून घेतलेली कारली यामध्ये टाकलेली आहेत.
फ्राय करून घेतलेली होती, त्यामुळे भाजी लगेचच शिजली जाते. आता आपण यावरती झाकण लावून एक 4 ते 5 मिनिट कारली मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. अधूनमधून 1-2 वेळा झाकण काढून कारली परतून घ्यायची, म्हणजे मसाला कढईला चिटकणार नाही. बघा इथं 4 ते 5 मिनिटांनंतर कारली व्यवस्थित अशी शिजलेली आहेत. बघितल्यानंतरच लक्षात येत आहे की कारली छान अशी शिजलेली आहेत. तरीही आपण चाकूने अशा पद्धतीने चेक करून बघू शकतो कारली व्यवस्थित शिजली आहेत का नाही ते. तर एकदम व्यवस्थित अशी कारली मऊ शिजलेली आहेत, बघू शकता तुम्ही. ही जी karlyachi bhaji आपण बनवली आहे एवढी टेस्टी लागते की लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. एकदा बनवून बघा. यावरती मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे आणि परत एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं. ही जी भाजी आहे तुम्ही चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता, टिफिनमध्ये देऊ शकता, एवढी छान लागते. तर तयार आहे आपली मस्त अशी चमचमीत karlyachi bhaji. Video आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.